सांजोऱ्या. श्रावण महिना सुरू झाला, गौरी गणपतीची लगबग सुरू झाली की बऱ्याचदा आपण ह्या सांजोऱ्या करतो किंवा इतर वेळेसही खाण्यासाठी ह्या सांजोऱ्या करतो. तर आज आपण पाहूयात खव्याच्या आणि रव्याच्या मस्त अशा पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या सांजोऱ्या. अगदी सुंदर चवीला लागतात, अप्रतिम लागतात, नक्की करून बघा. इतर वेळेसही तुम्ही खाऊ शकता. भरपूर असं सारण भरलेली आणि खायला अशी सुंदर अशी खुसखुशीत ही खव्याची सांजोरी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी घेतला आहे एक वाटी बारीक रवा, त्याच वाटीने मी घेत आहे एक वाटी मैदा. एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा हे समप्रमाण घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना आपण चिमूटभर मीठ हे वापरतो, त्यामुळे पदार्थाला चव छान येते. आणि आता याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचं आहे. रूम टेम्परेचरवर जे तूप असतं, फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेलं नाही, नॉर्मल आपण बाहेर ठेवतो ते घालायचं आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने 3 चमचे मी इथे साजूक तूप घालत आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे. सगळं तूप या पिठांना लागलं गेलं पाहिजे आणि अशा पद्धतीचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर असा छान गोळा झालेला आहे. म्हणजे आपलं तूप हे परफेक्ट झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त तूप आपण वापरायचं नाही. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून हे छान आता आपल्याला याचा गोळा मस्त मळून घ्यायचा आहे. पाणी घालताना अगदी थोडं थोडं घाला, एकदम पाणी नका घालू. तर खूप जर पातळ पीठ झालं तर आपल्या सांजोऱ्या अशा थोड्याशा चिवट होतील, त्यामुळे मीडियम अशा पद्धतीचा हा गोळा तर तुम्ही तयार केला. बघू शकता हाताने पण छान असा दाबला जात आहे. अशा पद्धतीचा हा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण हा भिजत ठेवूयात. आता मस्त आपण सारण करूयात. सारण करण्यासाठी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं. त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घातलेला आहे. रवा आपल्याला इतपत भाजायचा आहे की तो असा खमंग झाला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो प्रसाद भाजतो त्यावेळेस जसा आपण रवा भाजतो की नाही, अगदी त्या पद्धतीने तुम्हाला हा बारीक रवा छान भाजून घ्यायचा आहे. तूप जर लागलं तर तुम्ही परत तूप घाला. इथे मी सुरुवातीला 2 चमचे घातलेले आहे तूप. परत मध्ये आधी आपल्याला जर वाटलं की कोरडा आहे रवा, तूप लागेल तर तूप घालायचं आहे. आता इथे मी मध्ये आधी लागलं तर तूप घालणार आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित रवा आपल्याला व्यवस्थित मस्त खमंग असा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा छान तुम्ही रवा मस्त खमंग भाजून घेता तेवढी आपली सांजोरी चवीला सुंदर लागेल. बघू शकता तुम्ही आता रवा भाजत आलेला आहे. इथे मी आता परत एकदा 1 चमचाभर तूप घालत आहे.
आणि व्यवस्थित आता परत हे आपण भाजून घेऊयात. जेव्हा तुम्ही रवा भाजताल तेव्हा गॅस मिडियमच ठेवा. मोठा गॅस ठेवला तर पटकन असा करपून जाईल आणि मीडियम हीटवरती छान असा मस्त रवा भाजून घ्या. रवा भाजताना सतत असं हलवत राहायचं आहे, रव्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मस्त असा खमंग होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही रवा आता भाजत आलेला आहे. सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा भाजायचा आहे. आता हा काढून घेते मी. त्याच कढईमध्ये इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. बरोबर 250 ग्रॅम हा खवा आहे. खवाही आपल्याला व्यवस्थित छान शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही खवा व्यवस्थित शिजवताल तर गॅस बारीकच ठेवा आणि मस्त त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत छान असा हा खवा व्यवस्थित परतवून घ्यायचा. छान असा त्याचासुद्धा कलर चेंज झाला पाहिजे. गॅस बारीक करायचा आणि सतत खवा असा ढवळून घ्यायचा किंवा हलवून घ्यायचा व्यवस्थित असा घट्ट गोळा होईपर्यंत. गॅस मिडियमच ठेवायचा, कारण खवा कढईला चिकटू शकतो किंवा करपू शकतो. त्यामुळे आपल्याला काळजीने हा खवा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. बघू शकता गॅस अगदी मी बारीक ठेवलेला आहे आणि सतत फिरवत आहे मी पळीच्या साहाय्याने व्यवस्थित, कारण जर आपण याच्याकडे दुर्लक्ष केले तर हा कढईला लागू शकतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान परतवून घ्यायचा आहे याचा कलर बदलेपर्यंत. आता कलर बदलायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. गॅस एकदमच बारीक ठेवायचा आहे. मस्त व्यवस्थित आपल्याला हे खव्याचं मिश्रण असं मस्त चॉकलेटी होईपर्यंत, खूप डार्क नाही, अगदी सोनेरी मस्त परतवून घ्यायचं आहे. आता होत आलेला आहे तर बघू शकता मस्त कलर आता सोनेरी आलेला आहे आणि गोळाही मस्त घट्ट झालेला आहे. मी पूर्ण गॅस बंद केलेला आहे. आता याचमध्ये आपल्याला काय घालायचं आहे, दुसरं भांडे खराब करायचे नाही, गरज नाही आहे. गॅस मी पूर्ण बंद केलेला आहे. याच्यामध्ये रवा घालून ठेवूयात. आता साखर घालण्यासाठी काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी, बरोबर एक वाटी हे प्रमाण बरोबर आहे, एक वाटी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये 3-4 विलायची घ्यायच्या आणि एक चतकोर तुकडा मी जायफळाचा घेतलेला आहे आणि छान अशी याची बारीक पावडर करून घ्यायची. आता हे त्याच कढईमध्ये हे मी साखर घालत आहे. साखर, खवा, रवा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कोमट असताना साखर घालायची आहे, अगदी गरम नाही किंवा थंड नाही. जसं जसं हे सारण थंड होतं तसं तसं हे कोरडं व्हायला सुरुवात होतं, त्यामुळे कोमट असतानाच याच्यामध्ये साखर घालायची आणि व्यवस्थित साखर, खवा, रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने असा त्याचा छान गोळा तयार झाला पाहिजे.
जर तुम्हाला वाटलं हे मिश्रण कोरडं आहे तर तुम्ही एक चमचाभर तूप घाला की अगदी अर्धा चमचा दूध घाला, पण शक्यतो गरज लागणार नाही, पण चुकून जर प्रमाण मागे पुढे झालं तर होऊ शकतं. तर अशा पद्धतीने बघू शकता किती छान असा गोळा झालेला आहे. परफेक्ट आपलं प्रमाण झालेलं आहे. कुठल्याही प्रकारे आपण वरून तूप किंवा गूळ घातले, दूध घातलेलं नाही आहे. तर आता हे मस्त छान थंड आहे. आता लगेच आपण एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिश्रण काढून घ्या. बघू शकता कढईला थोडंही आपल्या हे मिश्रण लागलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीचं साधारण मी गोळा करत आहे. तर चला आपण सांजोरी मस्त पटकन लाटून घेऊया. आता जे आपण पीठ मळलं होतं मैदा आणि रवा, ते आता एक थोडं एकसारखं करूया. ते पण छान भिजलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त स्मूथ असं झालेलं आहे. त्यातलाच थोडा गोळा काढायचा, एक लिंबाच्या आकारा एवढा मी गोळा काढत आहे. पिठाचं प्रमाण आणि सारणाचं प्रमाण याच्यामध्ये खूप फरक असला पाहिजे. पीठ अगदी थोडं आणि त्याच्यात डबल सारण पाहिजे. बघू शकता पीठ आणि सारण याच्यामध्ये जवळजवळ डबल असं हे प्रमाण आहे. त्यामुळे थोडंसं पीठ घ्यायचं, त्याच्या ज्या डबल आहे आपल्याला सारण घ्यायचं आहे. आता छान असं हे लाटून घेऊयात. थोडंसं वाटलंच तुम्हाला तर तुम्ही मैदा लावू शकता किंवा तांदळाचं पीठ लावू शकता. तर थोडंसं लागलंच आपल्याला वाटलंच की पिठाची गरज आहे तर मी इथे थोडंसं पीठ लावणार आहे पुढे. आता थोडंसं पातळ लाटून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हा गोळा आपण व्यवस्थित भरून घेऊया. जसं आपण मोदकासाठी करतो त्याच पद्धतीने हे व्यवस्थित याचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. म्हणजे लाटताना हे मिश्रण असं सगळं कडेपर्यंत पसरलं गेलं पाहिजे आणि सांजोरी अशी फुटली गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीने छान व्यवस्थित याचं तोंड बंद करायचं, वरच्या साईडने असं थोडंसं दाबून घ्यायचं अशा पद्धतीने एकसारखं. आणि आता मस्त असं छान अशी याची सांजोरी लाटून घेऊयात. थोडंसं पिठात बुडवूयात, तांदळाचं घ्या किंवा मैदा घ्या, काही घ्या. तर छान असं पातळ लाटूयात, मीडियम साईज अशी पुरी जशी असते ना त्या आकारात असं हे छान लाटून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यात जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत सारण गेलं पाहिजे. बघू शकता सारण व्यवस्थित कडेपर्यंत गेलेलं आहे. अशाच पद्धतीने सांजोऱ्या सगळ्या लाटू शकता. तर आता ही आपण मस्त तव्यावरती भाजून घेऊयात. आता इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर ही सांजोरी भाजून घ्या. बरेच जण तळतात पण भाजून पण बघा छान अशी लागते. आता भरपूर तूप घालायचं आहे, 1-2 चमचे तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी परतून घ्यायचे. आता सुरुवातीला आपण 1 चमचा 2 चमचे तूप घातलं होतं, छान त्याच्यामध्ये खरपूस भाजून घेतले. आता ह्या साईडनी सुद्धा आपण 1-2 चमचे साजूक तूप घालायचं आणि मस्त छान दोन्ही साईडनी खरपूस अशी ही सांजोरी भाजून घ्यायची. अगदी चवीला खूप छान लागते. 15 दिवस म्हणली तरी छान टिकते, 15 दिवस राहणारच नाही एवढी सुंदर लागते. जशी जशी शिळी होईल तशी तशी अप्रतिम ह्याची चव लागते. सगळे आवडीने खातील, मुलांना तर अतिशय आवडेल. तर अशाच पद्धतीने तुम्ही या सांजोऱ्या या श्रावणामध्ये नक्की करून बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. बघू शकता किती छान खरपूस झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या सांजोऱ्या करून घेते. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर इथे काय झालं, आता तवा मोठा असल्यामुळे एक एक मी तुम्हाला भाजून दाखवली. तर आपण सांजोरीची साईज ही अशी पुरीच्या आकाराची करतो, त्यामुळे तुम्ही एका वेळेला 2 किंवा 3 सांजोऱ्या ॲट ए टाईम भाजू शकता, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि मस्त सांजोरी अशा झटपट तयार होतील. तर इथे मी एक तुम्हाला भाजून दाखवते, त्यानंतर आपण बाकीच्याही भाजून घेऊयात. अशाच पद्धतीने मस्त खरपूस भाजून घ्यायच्या. तूप जरा भरपूर लावायचं दोन्ही साईडनी, 2-2 चमचे लावायचं, मस्त खरपूस तुपात भाजायच्या. ह्या सांजोऱ्या अप्रतिम चवीला लागतात, मस्तच लागतात खायला, तर सुंदरच लागतात, कारण आपण भरपूर खव्याचा वापर केलेला आहे. आता बघू शकता छान अशा खरपूस झालेल्या आहेत. हे पहा मस्तच कलर आलेला आहे. आता काय करूया, आता आपण एका वेळेला 3 ते 4 जरा भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया या तव्यावर. तर आता आपल्यालाच ठेवायचा, 3-4 3-4 करून घ्यायच्या आणि एक भाजून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने मी या एकाच वेळेला 2 ते 3 सांजोऱ्या छान शेकून घेते. दोन्ही साईडनी भरपूर असं तूप टाकायचं तव्यावरती, त्याच्यावरती या पसरवायच्या. परत एक चमचाभर प्रत्येक सांजोरीवर एक एक चमचा असं ते तूप छान लावायचं आणि मस्त दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत ह्या सांजोऱ्या मस्त भाजून घ्यायच्या. खूप सुंदर चवीला लागतात. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ह्या सांजोऱ्या केलेल्या आहेत. बघू शकता गौरी गणपतीला तर हमखास या केल्या जातात बऱ्याचदा. तर ह्या छान शेकून घेऊया दोन्ही साईडनी. बघू शकता अगदी जसं तळायला आपण वापरतो तेवढं भरपूर असं तूप वापरलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही भरपूर तूप वापरून या सांजोऱ्या छान भाजून घ्या. खरपूस होईपर्यंत खूप मस्त लागतात चवीला, अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने सगळ्या मी करून घेते. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बघू शकता किती सुंदर ही सांजोरी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, बाय. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.
मस्त कडेपर्यंत छान ही सारण भरलं गेलेलं आहे. खूप सुंदर लागते सांजोरी, नक्की करून बघा. भेटूयात, बाय बाय.